नमस्कार. महायुतीतील शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाचे ज्येष्ठ मंत्री गणेश नाईक यांच्यात विस्तव जात नाही हे सर्वांना माहिती आहे. त्यांच्यातील संघर्ष टोकाला पोहोचला असताना शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी नाईक यांच्या जनता दरबाराविरोधात न्यायालयात याचिका दाखल केल्याने महायुतीत नवा संघर्ष समोर आला आहे. वनमंत्री गणेश नाईक हे ठाणे आणि नवी मुंबईत जनता दरबार भरवत असून त्यासाठी प्रशासकीय यंत्रणेचा वापर करत आहेत. ते काही ठिकाणी आणि नवी मुंबईचे पालकमंत्री नाहीत. ते काही ठाणे आणि नवी मुंबईचे पालकमंत्री नाहीत. मग ते अशा प्रकारे जनता दरबार भरवून प्रशासकीय यंत्रणेला संपूर्ण दिवसभर वेठीस कसे काय धरू शकतात, असा सवाल याचिकाकर्ते किशोर पाटकर यांनी केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत असल्यापासून एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातील शीतयुद्ध प्रसिद्ध आहे. राज्य सत्ताबदल झाला तेव्हा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळाले. त्यानंतर या दोघांतील संघर्ष वाढलेलाच पाहायला मिळालेला आहे. दुसऱ्या वेळी एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावे लागले आणि भाजपात गणेश नाईक यांना वनमंत्रीपद मिळाले. त्यानंतरही या दोघांमध्ये संघर्ष सुरूच आहे. शिंदे यांच्या कोपरी पाखाडी मतदारसंघाच्या भेटीदरम्यान नाईक यांनी यापुढे कमळ फुलेल असे वक्तव्य केल्याने उभयतांमधील संघर्ष आणखी वाढलेला असल्याचं पाहायला मिळत आहे. मंत्री गणेश नाईक यांनी नवी मुंबईत जनता दरबार भरवण्यास सुरुवात केली आहे. वाशी येथील विष्णुदास भावे सभागृहात शासकीय अधिकाऱ्यांना बोलावून लोकांचे प्रश्न सोडवले जात असतात. याच जनता दरबाराला शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेत याचिका दाखल केली आहे. किशोर पाटकर यांनी याचिकेत नाईक यांच्या जनता दरबारात कोणतेही प्रश्न सोडवले जात नाहीत आणि शासकीय यंत्रणेचा गैरवापर होतो असा आक्षेप घेतला आहे. एकनाथ शिंदे यांच्या जवळचे असलेले किशोर पाटकर हे बदलापूर विधानसभा मतदारसंघातील असून शिवसेनेचे ते जिल्हाप्रमुख आहेत. त्यांनी नाईक यांच्या जनता दरबाराला बेकायदा आणि नियमबाह्य म्हटले आहे. नाईक हे पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मग त्यांना पालघरमध्ये जाऊन जनता दरबार भरवावा येते ठाणे आणि नवी मुंबईत का भरवत आहेत, असा पाटकर यांचा सवाल आहे. यावर मंत्री हा एका भागाचा नसून संपूर्ण राज्याचा असतो. मंत्र्याला एखाद्या भागातील जनतेच्या तक्रारी ऐकायच्या असतील तर त्यांना तो अधिकार आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यासंबंधीचे मार्गदर्शन संबंधित अधिकाऱ्यांना करण्यात कोणाची काही हरकत नसावी. जर कोणी अशी याचिका केली असेल तर त्यास माझी काही हरकत नाही, असे वनमंत्री गणेश नाईक यांनी स्पष्ट केले आहे. मात्र यामुळे महायुतीत मोठा वाद निर्माण झाला आहे.